नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आज आपण एक योग शिक्षिका, एक सामान्य शिक्षिका ते योग शिक्षिका असणाऱ्या शैलेजा धामणकर निंबाळकर मॅडम यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमाकडे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
स्पीड न्यूजच्या व्यासपीठावर आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
आपण योग शिक्षिका आहात. योगाच्या माध्यमातून आपण अनेक रोगी बरे केलेले आहेत, अनेकांना ज्ञानदानाचं काम केलेलं आहे. तर हे ज्ञानदानाचं काम करण्याचं, गुरु बनण्याचं जे तुमचं ध्येय आहे किंवा स्वप्न आहे, हे तुमचं लहानपणापासून होतं की एखादा प्रसंग तुम्हाला या प्रवासासाठी घेऊन गेला?
खरं सांगू का, मी योग शिक्षिका हे माझं मुख्य क्वालिफिकेशन नाही आहे. माझं खरं क्वालिफिकेशन आहे BSc B.Ed. तर मी मुख्य शिक्षिका म्हणून आहे शाळेतली, सायन्स आणि विज्ञान आणि गणित शिकवणारी. पण मला अनेक नवीन नवीन गोष्टी शिकायला खूप आवडतात आणि त्याच्यामधला एक भाग म्हणून योग शिक्षिकेचा कोर्स मी केला.
बरोबर.
आणि मग योग शिक्षिका आवड असल्यामुळे तो योग हा विषयच मला खूप आवडला. आणि त्याचा जो इतिहास आहे पूर्वापार हजारो वर्षापासूनची आपली जी संस्कृती आहे, आपल्या संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे की शास्त्रीय संगीत आणि योग, योगविद्या. तर योगविद्या ही जीवन कसं जगायचं हे शिकवते.
अगदी बरोबर.
तर शास्त्रीय संगीत जे आहे की जीवनाचा आनंद कसा घ्यायचा हे शिकवणारी कला आहे आणि ही आपल्या प्राचीन भारताची परंपरा आहे. त्याचं हे प्रमुख ही दोन वैशिष्ट्य आहे.
अगदी बरोबर.
आणि मग मी शिक्षिकाच असल्यामुळे एक तर मला बोलायला खूप आवडतं आणि जे बोलते ते इतके समरसून बोलते की समोरच्या माणसाला ऐकत राहावंसं वाटतं.
त्यांना देखील
आणि ती मला आवड आहे. आणि मला जे काही येत असेल, जे काही जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ. म्हणजे मी काय मोठी विद्वान आहे अशातलं नाही, पण थोडेफार जी काही आपली पुंजी आहे तर ते त्याचा जर लोकांना उपयोग होत असेल तर ते त्यांना द्यावं, ही माझी फार इच्छा आहे. शिक्षक योगाकडे कशी वळले तर मी फार पूर्वी, म्हणजे माझ्याही लग्नाच्या आधीची गोष्ट आहे, जवळजवळ 30-40 वर्षापूर्वी. तर तेव्हा राष्ट्रसेविका समितीचं, माझं माहेर हुबळीला आहे, धारवाड हुबळी हे बॉर्डर आहे आपले कर्नाटक आणि महाराष्ट्र.
महाराष्ट्राची.
पण मी पूर्ण महाराष्ट्रीयनच आहे आणि कानडी येते याचाही मला अभिमान आहे. असं कुठे दुराग्रह नाही आहे की मी मराठीच आहे, कानडीचा दुस्वास करते, नाही, सगळं आपल्याला आलं पाहिजे.
बरोबर.
तर मी तिथे असताना राष्ट्रसेविका समितीचं एक महिन्याचं शिबिर होतं, तर त्यात मी जॉईन झाले. म्हणजे किती मी 18-20 एक वर्षाची असेल. मग तिथे योगा हा विषय शिकवला, मी पहिल्यांदा तिथे शिकले.
बरोबर.
आणि तो शिकले आणि त्याची जी त्यांनी माहिती सांगितली, पूर्वापार तो इतिहास आहे तो सांगितला, तो माझ्या मनाला खूप भावला.
बरोबर.
आणि तेव्हापासून ते माझ्या मनावर योग ही कला बिंबली.
बरोबर.
मग त्यानंतर मी खूपसं काही केलं, त्यात असा भाग नाही का. त्यानंतर माझं लग्न झालं, मुलं बाळं झाली, मुलं बाळं थोडी मोठी झाल्यानंतर मी शाळेत शिक्षिका म्हणून लागले. ती फक्त आवड म्हणून, गरज होती म्हणून नाही.
बरोबर. नाही.
मी नोकरी आणि BSc जे असायचे पूर्वी, म्हणजे 30-40 वर्षापूर्वी, तर त्यांना मोठमोठ्या कंपन्यात, औषधी कंपन्यात बोलावणी यायची, पण मी आणि खूप मोठ्या पगारावर, पण मला तिथे जायचं नव्हतं.
बरोबर.
मला पगाराचं आकर्षण नव्हतं. फक्त मला जे जे काही आहे ते समोरच्या मुलांना शिकवावं, त्यांना शहाणं करावं, चांगल्या गोष्टी त्यांच्या मनावर बिंबवाव्यात, ह्या उद्देशानं मी शिक्षिकेचाच पेशा पत्करला.
बरोबर. अगदी बरोबर.
आणि तो जेव्हा मी पत्करला त्यानंतर हे शिकवत असताना मग मध्ये असं काय झालं की माझी दोन्ही मुलं शिकून आता अमेरिकेत, मग ती अमेरिकेत असल्यामुळे मग त्यांनी मला तिथे येण्यासाठी व्हिसा काढला आणि मध्यंतरात माझे मिस्टर वारले तेव्हा, त्यामुळे माझ्या मुलांनी ग्रीन कार्ड केलं.
बरोबर.
म्हणजे काय, कायमची रेसिडेंट आहे मी तिथले, परमनंट रेसिडेंट, म्हणजे कायम वास्तव्य माझं खरं तिथे आहे. वर्षातल्या 6 महिन्यापेक्षा जास्त मी अमेरिकेत राहायला, हां, हा त्याचा नियम. मग त्यांनी माझं ते ग्रीन कार्ड केलं, त्यामुळे मी दर 6 महिन्यांनी अमेरिकेत जाते. आणि असं करता करता ते ग्रीन कार्ड व्हायच्या आधी जो साधा व्हिजिटर व्हिसा होता तो माझा 10 वर्षाचा संपला आणि तो त्यांनी रिजेक्ट केला दुसरा रिन्यू करताना. का तर तुम्ही सारख्या अमेरिकेत जाता आणि व्हिजिटर्स व्हिसाला 2-3 वर्षातनं एकदा जायचा असा नियम आहे. आणि मी दर 6 महिन्यांनी जायचे, कारण माझी मुलं मला नातवंड लहान होती, गरज होती म्हणून मी जायचे.
बरोबर.
आणि म्हणून मग त्यांनी ते ग्रीन कार्ड केलं आणि मी कायमची रेसिडेंट झाले तिथे. आणि ते ग्रीन कार्ड करायचा मधला जो काळ होता, माझा व्हिसा 2 वेळा रिजेक्ट झाला महिन्याभरात. मग म्हटलं आता करायचं काय, वर्षभर मला अमेरिकेत जाता येणार नाही. मग तेव्हा आमचं ठाणंच आहे, मी ठाण्याची, ठाण्यात शिक्षिका होते, नाखवा हायस्कूल म्हणून माझी शाळा आहे तिथे.
हं.
ती शाळा म्हणजे माझा प्राण आहे, माझं सर्वस्व आहे. त्या शाळेनं मला अनुभव समृद्ध केले.
क्या बात है!
मग त्या शाळेत मी शिक्षिका होते, आलं की नाही. तर शिक्षिका असताना आणि ठाणं जे आहे संपूर्ण ठाणं योगमय होतं. एक श्रीकृष्ण व्यवहारे म्हणून होते, त्यांनी सबंध ठाण्याला योग शिकवलेला आहे.
बरोबर.
आणि तिथे इतकं ते वातावरण योगाचं की मला वाटलं आता आपल्याला वेळ आहे, वर्षभर मी त्या अमेरिकेत जाऊ शकत नाही, म्हणून आपण योगा शिकायला जाऊ. आणि शिकायला गेले ते 2 महिन्याचाच कोर्स होता, मग ते अजून आवडलं म्हणून मी वर्षभराचा कोर्स केला. आणि तेव्हा ते योग सगळं माझ्या अंगात मुरलेलं आहे. त्या पतंजली मुनी हे योगाचे मुख्य सूत्रधार आहेत. पतंजली मुनींनी योगशास्त्र लिहिलेलं आहे, त्याच्यावर ग्रंथ. तर इतकं सुंदर आहे ते सगळं की ते मला खूप आवडलं. आणि म्हटलं आपण साधी शिक्षिका म्हणजे शाळेत तर आहेच विज्ञान गणित शिकवणारी, पण तरीसुद्धा आपण योगाही शिकवायचा.
बरोबर.
आणि मी शिकले. शिकल्यानंतर मी काही दिवसांनी तुम्हाला सांगायचं म्हणजे एक आधुनिक विचार आहे, मी पूर्वीचे असले तरी माझे मिस्टर गेले आणि मुलं दोन्ही अमेरिकेत, तर 8 वर्ष मी एकटी भारतात होते. मुलांनी माझ्यासाठी एकटी राहू नये म्हणून ते कायम व्हिसाचं ग्रीन कार्ड केलं होतं. मग मला वाटलं की आपलं आयुष्य, मी इतकी आनंदी आहे, देवाची कृपा आहे, हा देवी गुण आहे माझ्या अंगात की देवाने मला आनंदी ठेवलं आहे, हसरं ठेवलं आहे, हसतमुख. लक्षात, मी काही फार सुंदर नाही, पण पर्सनॅलिटीच अशी आहे की हसतमुख असल्यामुळे, समाधानी आनंदी असल्यामुळे लोकांना मी आपलीशी वाटते कुठल्याही क्षेत्रात गेले तरी. आणि त्यामुळे हे सगळं असं होत असताना की हे जे योगाचा वर्ग, तेव्हा मी तिथे योग शिकले आणि मग आफ्टर रिमॅरेज केलं मी, हे सांगते. मग त्यालाही झाले आता 10-12 वर्ष रिमॅरेज करून मग कोल्हापुरात आले. मी होते मुंबईचेच, म्हणजे अजूनही मुंबईचंच पाणी अंगात मुरलेलं आहे. मी कोल्हापूरला म्हणायचं पटकन आमच्या ठाण्याला असतंच आहे. तेव्हा माझ्या भाच्या आहे तिथे, त्या म्हणजे शैला त्या तू आता ठाण्यात नाहीस, कोल्हापूरला आहेस. <laughs> त्यामुळे ते लक्षात ठेवायला लागतं. तर मग इथे मी आल्यानंतर आणि तोपर्यंत मी निवृत्तही झाले. म्हटलं, आणि माझा आत्मा स्वस्थ बसू देत नव्हता, मला काहीतरी करण्याची एक उर्मी असते आणि ते समाजासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. आता आपल्याकडे पैसा अडका सगळं व्यवस्थित, आपण निवृत्त आहोत, काहीही करण्याची गरज नाही पैसे मिळवण्यासाठी, पण जे काही आपल्याला थोडंफार तुटपुंजी आहे ज्ञानाची, तर ते आपण आपल्या समोरच्या मैत्रिणी ज्या आहेत त्यांना सगळ्यांना ते थोडंसं वाटतं आणि त्याच्यामुळे त्यांचा फायदा होईल. नाही तर काय होतं, माझ्या वयाच्या बायका ज्या असतात सगळ्या संध्याकाळी रिकाम्या झाले की कामं करून थकले असतात, बसतात शेजारी पाजारी गोळ्या होतात, मग ह्याची निंदा कर, त्याची निंदा कर, हेच करत बसतात, चकाट्या पेटत किंवा टिंगलटवाळी. मग मला ते मनाला फार भावलं की म्हटलं हे जाणवलं की हे बरोबर नाही, तर आपण यांना चांगलं मार्गदर्शन करूया की बसून काय मिळतं आपल्याला, ही नसेल तर तिची निंदा, ती नसेल तर तिची निंदा, त्यापेक्षा आपण आपलं आयुष्य काहीतरी चांगल्या कार्यासाठी वाहून घेऊया. साधं सोपं आहे म्हटलं, मी योगा घेते तुमच्यासाठी आणि रोज येणं तुम्हाला काही पटकन पचनी पडणार नाही, आठवड्यातून एक दिवसच घेईन, मग 2 दिवस घेते, असं करून त्यांना बोलवलं. त्यांना म्हटलं थोडा, आणि हे आपल्या तब्येतीसाठी, आता आपली वय अशी आहेत की सगळ्यांच्याच, तरुणांना सुद्धा आपल्या तब्येतीची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आपली तब्येत चांगली असेल तरच आपण सगळं जग जिंकू शकतो. शिर सलामत तो पगडी 50, कळलं की नाही? म्हणून तब्येतीला फार महत्त्व आहे. तर तुम्ही गप्पा मारायला मलाही आवडतात, पण नुसतं ते नको टिंगलटवाळी, काहीतरी शिकूया, त्याच्यातून चांगलं करूया. आणि तुमच्याकडे पुष्कळ गुण आहेत, माझ्यापेक्षा अनुभव आहेत तुमच्याकडे. तर कुणाला कवितेची आवड आहे, कुणाला भजनाची आवड आहे, कळलं की नाही? आणि मी सांगते की काही चांगले लेख एखाद दुसरे वाचून दाखवू, कविता वाचू, उखाणे होणार. तुम्हाला बाकी काही फार शिकलेलं नाही बायका सगळ्या, थोडेफार शिक्षण वगैरे केलं नाही. तर म्हटलं शिक्षणच पाहिजे असं नाही, पण तुम्हाला जे जे काही येतं ते तुम्ही मला इथे दाखवा, मला मी शिकेन तुमच्याकडून. मी म्हणत नाही की मी तुमची शिक्षिका आहे, मला शिकायलाही आवडतं. लहान आईने सांगितलं तर आपल्यापेक्षा लहान जरी असतील, घेण्यासारखं असेल तर त्यांच्याकडनं शिकायला लाजायचं नाही.
मग त्यांना इतकं आवडलं सगळं. मग त्यांना बोलावून घेतलं की तुम्ही उखाणे काय तुम्हाला येतात ते उखाणे सांगा. कोणी भजनं म्हणत होते छान, भजनं म्हणा, असं काहीतरी चांगलं करा, स्वाध्याय, चांगले लेख वाचायचे, बरोबर. मी सांगेन तुम्हाला माहिती आणि योगामध्ये सुद्धा खूप चांगली चांगली माहिती आहे, ते मी तुम्हाला द्यायचे. असं आपण इथे म्हणजे आपल्या गप्पाही होतील की नुसतंच आपण सिरियसली शिकतोय असं काही नाही.
बरोबर.
हसत खेळत आपण शिकूया, योगा शिकूया, म्हणजे तुमची तब्येत चांगली राहील, तुम्हाला शिकून माझ्याही मनाला समाधान मिळेल, कारण मला आवड येते आणि तुमच्यावर मीही करते, म्हणजे की मलाच सगळं येतं असं नाही म्हणत मी.
बरोबर. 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 असं म्हटलं जाते की मन भरून जर तुम्ही जगला, म्हणजे मनामध्ये काय भरून जगला तर मन भरून जगता येणार नाही असं म्हणतात. म्हणजे मनामध्ये मी अगोदरच काहीतरी साठवून ठेवला तर तुमचं ते मन भरल्यामुळं तुम्हाला मन भरून जगता येणार नाही,
हां, बरोबर. त्या मनामध्ये आणखी दुसरं काही यायला जागाच नाही, कारण इतकं मन भरले.
जागाच नाही आहे, भरलेलं आहे.
तर आपण थोडं मोकळं व्हायला शिकलं पाहिजे.
बरोबर. मग अशी एका तुमच्याकडे केस आली होती काय की तुमच्या जशा प्रवासामध्ये आपले जी फॅमिली जी आहे तुम्ही एकटे राहत होता किंवा आता घरामध्ये तुमच्या सगळे मेंबर असताना सुद्धा कुटुंब रिकामं रिकामं वाटतं का? तर प्रत्येक जण आपल्या आपल्या व्यापामध्ये बिझी आहे.
बरोबर.
बरोबर. म्हणजे मुलं असतील मोबाईलमध्ये बिझी आहेत, जी आई वडील आहेत ते त्यांच्या व्यापामध्ये बिझी आहेत, तरी सुद्धा तुम्ही वडीलधारी माणसं त्यांना वाटतं की माझं हे ऐकायला पाहिजे, पण ते ऐकत नाही.
बरोबर. हो.
अशा काही जी काही मेंबर तुमच्याकडे आलेले असतील की कधी त्या तुमच्या काउन्सिलिंगसाठी किंवा ते योगामार्फत आलेले असतील की ज्यांना त्यांना सांगायचं आहे पण त्यांचं कोण ऐकत नाही, प्रत्येक जण आपल्या आपल्या व्यापामध्ये असतं आणि त्या जे मुलं आहेत जे मोबाईलमध्ये बिझी आहेत किंवा जे सर्व्हिस करणारे आई वडील आहेत त्यांना वाटतं की तुम्हाला काय कळत नाही, तुमचं कोण ऐकत नाही, आणि अशा वेळी त्यांना वाटतं की जीवन नकोसं वाटतं, माझं कोण ऐकत नाही आहे, मला हे जीवन नको, नसलेलं बरं, असं काय वाटतं?
हो, बरोबर.
अशा काही केसेस तुमच्याकडे आले होत्या काय?
मी अशी समुपदेशन करणारी बाई म्हणून वेगळी समुपदेशक नाही आहे, पण माझं योग शिकवते किंवा शाळेत शिकवत असताना असं काही जेव्हा असेल तर तेव्हा कोणी काही प्रश्न विचारले, प्रश्न घेऊन आले तर मग त्यांना सांगते, हे बघा तुमचं सगळं बरोबर असेल, पण मी आत्ता काय सांगितलं, थोडीशी माघार घ्या आणि तिथे अहंकार सोडा, माझंच खरं, मीच शहाणी, तोही समोरचा म्हणतो तेच मीच शहाणा, मग असं नको, थोडंसं आपण थोडीशी माघार घ्या आणि तिथे सांगा, हो बाबा माझं चुकलं थोडं, काय बिघडतं, मग तो समोरचा माणूस जरा नमतं घेईल आणि थोड्या दिवसांनी त्यालाही कळेल की आई म्हणत होती ते बरोबर आहे, तिने आपलं मन मारून आपल्यासाठी मोठेपणा दाखवला, बरं, मग त्यालाही जरा वाटेल.
बरं. हां. बरोबर. बरोबर. अगदी बरोबर. बरोबर. बरोबर.
असं एकमेकांच्या मध्ये आपले जे नातेसंबंध आहेत त्यात गोडवा निर्माण करायचा प्रयत्न करायचा. इथे प्रत्येकानं अहंकार सोडला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे आमच्यासारखी जी वडीलधारी माणसं असतात त्या लहान मुलंच आहेत, शेवटी चुकतायत म्हणायचं, थोडं सोडून द्यायचं, जिथे त्यांना झापायला पाहिजे तिथे झापायचंच की हे चुकलेलं आहे, कळलं की नाही.
बरोबर. बरोबर.
आणि मग तिथे थोडीशी माघार आपण घ्यायची, त्यांनाही कळतं मग, आणि त्यांना समजून सांगायचं. आणि अहंकार, मी मोठे आहे, मी शहाणी आहे, मला सगळं कळतं, तुम्ही मान दिला पाहिजे असं म्हटलं तुम्हाला कोणी देणार नाही.
बरोबर.
तुमच्या वागणुकीने तुमच्या आचरणाने, कळलं की नाही?
नक्की वाद बरोबर.
तुमची वागणूक कशी आहे, तुमचं आचरण कसं आहे, हे तुमचं बघून ती तुमच्याशी त्याप्रमाणे रिॲक्ट.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. मग तुम्ही आता हे समाजासाठी काहीतरी करावं किंवा जसे एकामेका छोटे मोठे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी प्रयत्न करत होता. पहिल्यांदा एक पहिल्या घरापासून सुरुवात केली किंवा ते एक आठवड्यापासून, एक आठवड्यातून एक दिवस सुरुवात केली, 2 दिवस सुरुवात केला. मग पहिल्या तुम्हाला त्या जो पहिला टप्पा होता त्यामध्ये काही अडचणी आल्या असतीलच. तुम्ही समाजासाठी करत आहात पण ते त्यांना त्यांच्यासाठी आहे की जाणीव पहिली सुरुवातीला नव्हती, त्यावेळी काही समस्या आल्या का किंवा त्याच्यावर तुम्ही काय उत्तर नेमकी?
समस्या म्हणजे आता तुम्ही एक प्रश्न विचारला होता की तुम्ही मोफत शिकवता, मग मोफत कुठलीही गोष्ट मोफत दिली की त्याची किंमत असं तुम्ही लिहिले, तर हे खरं आहे का?
किंमत राहत नाही
खरं आहे का म्हणजे आता मी काय केलंय, माझ्या मैत्रिणींनाच बोलवते, तर ते काय होतं की मी मोफत म्हणून घेते आणि मला आवड आहे म्हणूनही घेते आणि तुमचाही त्यामध्ये फायदा आहे, तुमचे तब्येती चांगले राहतील. पण मग काही थोडंसं असं असतं, जाऊ काय एक दिवस नाही गेलं तरी काय बिघडते, काय पैसे फुकट जातात, ते जिममध्ये 1000 रुपये भरून दिला, झक मारत पैसे भरलेत म्हणून जातो.
बरोबर.
पण इथे मग मी तेव्हा त्यांना समजावून सांगते, हे बघा तुम्ही आला नाही तरी माझं बिघडणार आहे का?
बरोबर.
मी कशासाठी सुरुवात केली आहे की तुमची तब्येत चांगली असावी, कळलं की नाही, माझी चांगली असावी आणि आपण हसत खेळत काय आहे तर मी काय तुम्हाला शिक्षिका आहे म्हणून असं म्हणत नाही, आपण मैत्रिणी आहेत म्हणून एक चार चांगल्या गोष्टी सांगते. तुमच्याकडे चांगल्या असतील तर त्याही मला सांगा, माझी घ्यायची तयारी, कुठेही मला अहंकार नाही. हा एक देवाने गुण दिलाय. माझं माहेर मी अत्यंत श्रीमंतीत वाढलेले आहे. माझे वडील 100 वर्षापूर्वीचे मुंबईच्या ग्रँट मेडिकल कॉलेजचे MBBS doctor होते, 100 वर्षापूर्वी. आणि तेव्हा MBBS doctor नसायचे आणि संपूर्ण भारतात 3च मेडिकल कॉलेज होती. हल्ली पैशाला पासरी निघालेली आहेत, खेडोपाडी गल्लोगल्ली. भारतात फक्त मुंबई, मद्रास आणि कलकत्ता या 3 ठिकाणी कॉलेज होती असं आमचे वडील सांगायचे. तेव्हा त्या कॉलेजातून शिकून ते MBBS doctor आणि हुबळीला मोठे प्रस्थापित डॉक्टर, मोठा बंगला बिंगला, आणि मी सगळ्यात लहान, अत्यंत श्रीमंतीत, अत्यंत लाडाकौतुकात, सुरक्षित 4 भिंतीत वाढले.
बरोबर.
पण माझ्या जीवनाला टर्निंग पॉईंट कधी मिळाला, मी लग्न करून मुंबईला आले आणि नंतर मी शाळेत जेव्हा नोकरी करायला लागले, नोकरी करताना माझं एक तत्व होती, दोन्ही मुलं मोठी झाल्या, शाळेत जायला लागल्यावर आपण नोकरी करायची.
बरोबर.
मुलांचे आबाळ, मुलांचे आबाळ होता कामा नये.
कुटुंबासाठी, मुलांसाठी,
आणि शाळेत धरण्याचं आणखी एक कारण, मुलांना सुट्ट्या आणि माझ्या शाळेच्या सुट्ट्या सारख्या असतात, नाहीतर बायकांना फार प्रॉब्लेम असतात नोकरी करणाऱ्या, की सारखे महिना महिना मुलांना शाळांना सुट्ट्या, कुठे रजा मिळणार आहे त्या.
बरोबर.
मी म्हटलं जाऊ दे, आपला पगार कमी असला तरी पैसा हा मुद्दा नाही, मुलांचं आयुष्य, आपला आनंद हे पाहायचं आहे, म्हणून मी शाळेतच करणार. आणि म्हणून ती मुलांसाठी मी शाळेत नोकरी धरली आणि मला आवड परत होतीच त्यामुळे. आणि मी खरी सायन्स विज्ञान शिक्षिका असले तरी मला सांस्कृतिक कार्यक्रमांचे फार आवड आहे.
मुख्य म्हणजे साहित्य, संगीत, नृत्य ह्या सगळ्याची अतिशय आवड आहे.
सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आवड तुम्हाला होती.
आणि त्यामुळे मुलांना मी शिकवताना गॅदरिंगच्या वेळेला माझेही गुण हेरून मुख्याध्यापक मलाच सांस्कृतिक कार्यक्रमाचे प्रमुख करायचे.
बरोबर.
नवीन आले होते ते म्हणले, मॅडम तुम्ही तर सायन्स टीचर, आणि सायन्स टीचर म्हणजे वृक्ष असतात, त्यांना काही संगीत, नृत्य, साहित्य अशी काही आवड नसते, तुमच्याकडे बघून आश्चर्य वाटलं म्हणाले आम्हाला.
आवड नसते,
आणि मी मग मुलांना नृत्य वगैरे शिकवताना मी स्वतः करते.
त्यावेळेस एखादं तुम्ही संगीत शिक्षिका देखील आहे, तुम्हाला आवड आहे एखादं शिकले, एखादं गाणं वगैरे तुमच्या आवडीचं आहे
मी संगीत शिक्षिका नव्हते, शिकलेली मी संगीत. नाही नाही, आवडीची गाणी खूप आहे, पण आता आवाज एवढा साफ नाही.
असू दे, जसा आवाज असेल तसा एखादं गाणं किंवा एखाद्या भजनाची आवड असेल, भजन देखील असं एखादं चरण आम्हाला ते ऐकायचं आहे.
तू है मेरा प्रेम देवता, तू है मेरा प्रेम देवता, इन चरणों की दासी हूँ मैं, मन की प्यास बुझाने आई, मन की प्यास बुझाने आई, अंतर घट तक प्यासी हूँ मैं, तू है मेरा प्रेम देवता, तू है मेरा प्रेम देवता.
आवाज खूप सुंदर आहे तुमचा. तुम्हाला स्वतःला वाटतं की ते अजून माझा आवाज व्यवस्थित नाही आहे, पण त्यामधला आवाज कसा आहे, त्यामधला भावार्थ तुमचा जो होता तो प्रामाणिक होता. तो फार प्रयत्न तुम्ही केला तळमळीनं अगदी मनातून आलेला होता.
ते अगदी तळमळीनं मी म्हणते गाणं की किंवा शिकवते.
मनातून आलेलं ओठावरती ज्यावेळी येतं ते खरं सत्य असतंय आणि फार छान गायलेलं आहात तुम्ही.
स्वामींची कृपा. तर
जे आता हे जे संघर्षमय जीवन जगलेलं आहात, अगदी संघर्षमय जरी असले तरी तुम्ही ते आनंदमय बनवलेलं आहात. आणि ह्या आनंदमय जीवनामध्ये एखादी गोष्ट तुमची राहून गेली आहे का की तुम्हाला अजून ही करावीशी वाटते किंवा अजून काही तुमची ध्येय आहेत का?
हां, आणि असं काही अगदी खूप संघर्षमय जीवन वगैरे असं नाही, पण जीवनात खूप टक्के टोंडे. आणि मी घरामध्ये सगळ्यात लहान असल्यामुळे घरात बऱ्याच जणांचे मृत्यू पाहिले. अगदी माझा सख्खा भाऊ सुद्धा 53 वर्षी मोठा दादा गेलेला आहे. बरेच आई वडील, ते आई वगैरे तरी जरा वय झाल्यामुळे, पण वडील जरा लवकरच गेले, वहिनी गेल्या, चुलत भाऊ, म्हणजे एकत्र कुटुंब असायचं आणि मी सगळ्यात लहान, त्यामुळे बरेचसे मृत्यू पाहिले.
बरोबर बरोबर
त्यामुळे संघर्ष वेगळा करावा लागला असं नाही, पण हे मनावर जे परिणाम झाले आणि त्याच्यातून आपण काय शिकायचं, आयुष्य म्हणजे काय आहे, जीवन मरण हे म्हणजेच आयुष्य आहे, कळलं?
बरोबर बरोबर.
आणि आयुष्य जे आहे आपलं जीवन, ते म्हणजे ती आपल्याला शिक्षा आहे का, तर नाही. नुसतं मौज मजा करायचं का, नाही.
तरी नाही.
मग आपलं जीवन म्हणजे नुसती मजा नाही, नुसती शिक्षा नाही, तर ती पूजा आहे. म्हणजे आयुष्य कसं जगावं, या सगळ्या अडथळ्यांना पार करून आपण कसं जायचं, पुढे कसं खंबीरपणे उभं राहायचं, कळलं की नाही?
अगदी बरोबर.
ह्या सगळ्याला एक वेळ तुमचा गर्व सोडून द्या.
मोठेपणा सोडून द्या, मी तुमच्यातलीच आहे, आपण सगळे एक आहोत. आणि आज तुमच्यावर एखादं संकट येईल, उद्या माझ्यावर एखादं संकट येईल. दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, त्यामुळे कोणाचा दुस्वास करू नका किंवा माझ्याकडे किती सगळं चांगलं आहे याचा गर्वही बाळगू नका. देव तुम्हाला कधी खाली आपटेल सांगता येत नाही.
तुमच्या ह्या आयुष्यभरामध्ये प्रत्येकाला कशाची कशाची गरज भासत असते, मदत लागत असते. जशी मलाही कोणतरी मदत केलेली असते, तुम्हालाही अडीअडचणीच्या वेळी मदत केलेली असते, पण त्या मदतीची परतफेड आपण काय करू शकतो?
हो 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 हो,
तर त्या त्यावेळी ती आपण मदतीची परतफेड करू शकत नाही, पण ती मदतीची परतफेड आपण निदान आभार मानून तरी करू शकत असतो, निदान आभार तरी मानलेच पाहिजेत.
बरोबर आहे. हो बरोबर, हो हो हो,
पण त्या त्यावेळी ती वेळ नसते किंवा एखाद्या वेळी आपला अहंकार समोर येतो आणि अशा वेळी राहून जातं.
बरोबर. नंतर हां, आणि ते राहून जातं. हो,
तर तुमच्या आयुष्यामध्ये अशी तुम्हाला अत्यंत फार महत्वाची मदत केलेली कोण आहे का, आणि त्या निमित्तानं आज तुम्ही त्याचे आभार मानणार आहात, आणि कोण व्यक्ती आहे का आभार मानणार आहात?
असं सांगू का तुम्हाला, मी आतापर्यंत जे आयुष्य जगले त्यामध्ये मला सगळी माणसं इतकी चांगली भेटत गेली, सगळी माणसं इतकी चांगली भेटत गेली. आता एखाद्याचं असं आपल्या घरात सुद्धा कोणी अतितिरसट असतो, कोणी शांत समजूतदार असतो, पण समोरची व्यक्ती कशीही असली तर त्याच्याशी मी कसं जुळवून घ्यायचं हे देवाने मला जन्मजात दिलेलं आहे.
बरोबर बरोबर
त्यामुळे म्हणजे आपण वाईटच आहोत असं समोरचं वाईट आहे म्हणायचं नाही, पण आणि तरी माझा स्वभाव म्हणजे असा असला तरी समोरच्याची चूक आहे दाखवून द्यायचीच, पण कशी द्यायची त्याचा अपमान होणार नाही, त्याला समजून आलं पाहिजे की नाही आपलं चुकलेलं आहे. हे जर मी त्याचा अपमान करून बोललो तर त्याने आणखीन दुसरं वाईट काहीतरी केलं.
बरोबर बरोबर
त्यामुळे समोरच्या व्यक्तीला आपण समजून घ्यायचं का हा असा वागतोय, कळलं की नाही. आणि तरी त्याचं चूकच आहे याची खात्री जरी असली तरी आपण त्याच्याशी मग कसं समजुतीनं वागायचं, आपण कमीपणा घेऊन कसं त्याच्याशी वागायचं.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर
आणि ह्याचा मी प्रत्येक घेतलाय प्रत्यक्ष. आणि समोरची व्यक्ती कशी असली तरी शेवटी ती नॉर्मल झालेली आहे आणि त्याला कळलं की हे चुकले आपलं.
बरोबर
म्हणजे शाळेत सुद्धा असे प्रसंग झाले, माझी काही चूक नसताना, आपल्या वेळाही असतात, नशिबाचा भाग असतो, ते ग्रह असतात, मला खूप त्रास दिला काही वेळा, पण इतका की शेवटी काय झालं, जे आमची संस्था आहे त्या संस्थेत मी कधी गेले नव्हते तक्रार घेऊन, मोठी संस्था आहे, कधी गेले नाही.
बरोबर बरोबर
पण आणि त्यांना माहिती होतं की ही बाई कधी तक्रार करणार नाही, आपलं जी भूमिका आहे शिक्षिकेची ती उत्तमरित्या पार पडते, सगळ्यांना माहिती होतं म्हणजे संस्थेत सुद्धा.
बरोबर
मग त्यांना मी असं सांगितलं, असं असं खूप त्रास होतोय मला, आयुष्यात कधी नाही वाटलं की नोकरी सोडावी, कारण ही माझी इतकी आवडीची व्यक्ती आहे, शिक्षण आहे, हे आहे, नोकरी आहे, तर मला कधी पण आता वाटतं की नोकरी सोडून द्यावी. मग ते म्हणले, मॅडम तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही आल्या पावली परत जा, आम्ही बघतो काय.
बरोबर.
आणि दुसऱ्या दिवशी जे व्यक्तीने मला इतका त्रास दिला ती आली, मॅडम काय म्हणताय, कॉफी घ्यायची आहे का? इतकं सहज माझ्याशी अगदी मैत्रित्वाच्या नात्याने, आणि इतकं नमतं घेऊन बोलला तो की त्याला कळलं की त्याची चूक.
बरोबर
आणि तरी मी असं दाखवून दिलं नाही की बघा मीच कशी बरोबर आहे, शेवटी मीच जिंकले नाही.
बरोबर.
तुम्हाला समजले ना तुमची चूक, ठीक आहे, मला आनंद आहे त्याचा.
बरोबर.
म्हणजे इथे मी हे नाही केलं, बघा कसं तुमचं चुकलं होतं, मी जिंकलं की नाही असं म्हटलं तर त्याच्या मनात आणखी तेढ निर्माण.
बरोबर. बरोबर.
आणि शिक्षक आहोत या नात्याने आपण आदर्श असण्याचा प्रयत्न करा.
बरोबर. तुम्ही जे प्रयत्न करत होता, तुम्ही जे निस्वार्थपणे जे प्रयत्न करत होता, तो त्याच्या पाठीमागचा काही पैसे मिळावेत किंवा मला मोठेपण मिळावा हा उद्देश नव्हता.
ही मला पण त्याला फरक काहीच नाही, बस,
निस्वार्थपणे माझ्याकडे जे आहे, जे जे आपणाचे ठावे ते इतरांचे द्यावे, सकल, हा त्यांचं कल्याण हा उद्देश.
आणि त्यांचं कल्याण व्हावं. किती बरं वाटलं ही मुलं त्याला दोन पैसे सुद्धा विचारायचं, वडापाव घेतला की जास्त पैसे काय 4 रुपये किती लागत होते माहिती नाही म्हणून घेत नव्हतं, चटणी पाव मिळतो म्हणजे तो 1 रुपयात मिळायचा. म्हणजे असं मला माहिती नव्हतं असं असतं, कारण धरून त्यांना तेवढेही पैसे मिळायचे.
तो खायचा आणि दिवस काढायचा. बरोबर.
आणि आपण म्हटलं इतके श्रीमंतीत लोळलो, लाज वाटली पाहिजे. लोळलो हे आपलं नशीब, हां, कोण कुठे जन्म घेईल हे आपल्या हातात नाही, देवच देतो.
बरोबर. बरोबर.
पण त्याचा तुम्ही गर्व करू नका, तुमच्या श्रीमंतीचा किंवा शिक्षणाचा गोरगरिबांसाठी.
बरोबर. बरोबर.
म्हणून मी तुम्हाला सांगते, देवाने मला सगळं भरपूर दिलेलं आहे, पैसा अडका भरपूर दिला आहे. आणि जो काही म्हणजे आम्हाला स्वतःपुरतं तर ठेवलंच पाहिजे, स्वतःचं कुणापुढे हात पसरता कामा नये, मुलांच्या पुढे सर, मुलं चांगली आहेत, देवाच्या कृपेने सगळं ठीक.
बरोबर.
तर म्हटलं की आपण आपल्याकडे जी काही आता पुंजी आहे, आर्थिक पुंजी भरपूर आहे, गोरगरिबांना देऊ, वृद्धाश्रमाला देते, अपंग मुलांची शाळा आहे, मतिमंद मुलांची, त्यांना डोनेशन देते, तेवढं शक्य आहे तेवढं.
बरोबर. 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 बरोबर.
आदिवासी मुलांसाठी वसतिगृह आहे, तारळे काय मला इथलं एवढं माहीत नाही, तर त्यांच्यासाठी म्हटलं आपल्याला शारीरिक कष्ट करून मदत करणं मला एक आता जमणार नाही हवं आहे की दुसऱ्याची सेवा करणं, पण निदान जे आपल्याला शक्य आहे आपण आर्थिक मदत करू शकतो ना, तर तेवढी करायची.
बरोबर. बरोबर.
आणि त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बस बस.
आनंद तोच आपला आनंद आहे.
मुलांनी वगैरे मुलींनी इतकं नाव चांगलं कमवलं आहे अमेरिकेत, आता 25-25 30-30 वर्ष तिथे म्हटलं
बरोबर. पण हे तुमचे संस्कार आहेत. तुम्ही जसे तुम्हाला जसे आई वडिलांच्या पासून संस्कार हे तुमचे संस्कार मुलांच्या वरती मिळाले आणि हे संस्कार तुम्ही अगदी तुमचे जे काही काम आहे तुम्हाला जे मिळाले ते तुम्ही देवाला अर्पण केलेलं आहे, त्यांनी ते दिलेलं आहे, किंवा जे मला मिळाले ते देवानंच मला दिलेलं नाही आहे.
माझे म्हणजे हां त्यांच्याकडे बस सगळं त्यांनी. येस येस
हे सगळं जे ईश्वरचरणी तुम्ही ते लीन झाल्यामुळे तुम्हाला हे जे समाधान आहे. आणि या निमित्ताने मुलाखतीच्या निमित्ताने आपल्याला हेच सांगायचं आहे की निस्वार्थपणे आपण प्रेम केलं पाहिजे किंवा दिलं पाहिजे, मदत केली पाहिजे आणि असं राहणीमान आपण ठेवलं तर समोरच्या निश्चितपणानं निंबाळकर धामणकर मॅडमांसारखं व्यक्तिमत्व किंवा जीवन प्रत्येकाला लाभावं असं प्रत्येकजण विचार करत असणार आहे.
असं नाही म्हणत मी, हां म्हणजे मी म्हणजे कोणी मोठी अशातला काही भाग नाही. आपण जितकं मनापासून लोकांच्यावर प्रेम करतो लोक तेवढं आपल्याला देतात, कळलं की नाही.
बरोबर.
म्हणून आपण नेहमी चांगलं वागावं, जमिनीवर असावं. तुम्ही किती श्रीमंत असाल, किती सुंदर असाल, कितीही हुशार असाल, काही खरं नाही. म्हणजे ते खरं असलं तरी तुम्ही त्याचा गर्व केला तर त्याची किंमत कवडी मोल आहे, शून्य आहे.
बरोबर.
बरोबर आहे की नाही? लोकांना वाटलं पाहिजे की ही बाई काय मोठी असेल ना, पण आपल्यातलीच आहे, आपल्यापासून वेगळीही नाही आहे.
बरोबर. मला याच्यातून हे जाणवलं की ह्या सगळ्यासाठी आपणच कुठेतरी कारणीभूत आहोत. आपण थोडंसं आपल्यापासून बदल करायला पाहिजे.
हे जाणवतं. आपण व्यवस्थित असेल तर संपूर्ण जग व्यवस्थित आहे. आपल्या मनामध्ये दुजाभाव असेल तर सगळीकडे दुजाभावच दिसणार आहे. आपल्या मनामध्ये नकारात्मक भावना असेल तर सगळीकडे नकारात्मक भावना दिसणार आहे. आपणच स्वतःला सकारात्मक राहून आपला दुजाभाव मनातला काढून टाकून जर निस्वार्थपणे आपण वागत गेलो तर निश्चितपणाने हे सगळं जीवन आहे सुखकर आहे, आनंदी आहे. आणि हेच आपल्याला तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं आहे. या ठिकाणी वेळात वेळ काढून आलेला आहात आणि हा वेळ बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी आपण मार्गदर्शन केलात, आपलं मन मोकळं केलं, त्याबद्दल आमच्या स्पीड न्यूजच्या व्यासपीठाच्या वतीनं आम्ही आपले आभार आहोत आणि पुढील वाटचालीत देखील खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.